नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचं आणि आपण लहानपणी जी खाल्लेली आहे ना ती म्हणजे चिंच गोळी. तर आज आपण चिंच गोळी बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी ही चिंच घेतलेली आहे, ही मी साफ करून घेतलेली आहे. त्यातले चिंचोके आणि वरच्या शेडी यासुद्धा मी काढून घेतलेल्या आहे. तर इथे मी अर्धी वाटी ही चिंच घेतलेली आहे. तर अर्धी वाटीसाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलं आहे, एक वाटीपेक्षा थोडं जास्त आहे, आणि एक चमचा इथे लाल तिखट आणि सैंधव मीठ. तर आता आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चिंच आपल्याला फिरून घ्यायची, म्हणजे बारीक करून घ्यायची जरा. ही आता मी मिक्सरमधून बारीक करून घेते. तर हे बघा इथे आपण ही चिंच मिक्सरमधून अशी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता आपण पुढची रेसिपी करूया. तर हे बघा इथे मी एक भांडं गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे गूळ टाकून घ्यायचं आहे. गूळ ना एकदम बारीकच करून टाकायचं, म्हणजे कसं ना मेल्ट व्हायला मदत होते. जर जाड असेल तर मग ते व्हायला वेळ लागतो. आता हे आपल्याला पूर्ण असं मेल्ट करून घ्यायचं आहे गूळ. आता चिंच कैरी यांचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आज आपण चिंच गोळे बनवणार आहोत. शाळेत असताना सुद्धा शाळेबाहेर ही चिंच मिळायची खायला, त्याची एक आठवण म्हणून आज आपण बनवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे पाणी टाकणार आहोत, जास्त नाही, फक्त दोनच चमचे अगदी. आता व्यवस्थित असा गूळ आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचा आहे, असा पाक वगैरे नाही करायचा आपल्याला, फक्त विरघळून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपला पूर्णपणे गूळ आता मेल्ट झालेला आहे. आता आपण मस्त आंबट गोड तिखट अशी आज चिंचगोळी बनवणार आहोत ना, त्यासाठी एक चमचा लाल तिखट, चवीनुसार आपल्याला सैंधव मीठ घालायचं आहे. हे आपण मिक्स करून घेऊया पहिलं, थोडा वेळ आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं जरा हे मसाले. मस्त वास सुटला एकदम, खूपच छान एकदम.
हे बघा, हे आता इथे आपले मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिंच घालून घेणार आहोत. आता ही चिंच आपल्याला याच्यामध्ये पूर्णपणे अशी मिक्स करून घ्यायची आहे, पूर्ण शिजून घ्यायची आहे याच्यामध्ये. तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. हे बघा, ही आपल्याला पूर्ण याच्यामध्ये अशी ना मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. याचा एक पूर्ण असा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला ही छान अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. खूप छान वास सुटला एकदम मस्तच. हे बघा, हे आता इथे मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा इतकाच हे थोडासा साजूक तूप घालते. थोडंसं याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता हे आपलं रेडीसुद्धा झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपण हे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. आता आपण याचे गोळे बनवणार आहोत. छोटे छोटे असे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. एकदम अशी दुकानात भेटतात ना तशी आपण हा चिंचगोळी इथे बनवलेली आहे. हे बघा, मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि बघा, आता आपल्याला या इथे मी पिठी साखर केलेली आहे. या पिठी साखरमध्ये आपल्याला असं असं हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त झालेलं आहे. आणखीन करूया आपण. पटकन एकदम बळले जातात हे गोळे. याच्यामध्ये असं लावून घ्यायचं. हे सुद्धा आपलं झालेलं आहे.
बघा, अशा प्रकारे आता सर्व चिंचगोळे मी आता करून घेते. तर इथे आपले मस्त चटपटीत असे चिंचगोळे तयार झालेले आहेत, एकदम मस्त लागतात हे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.